हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Thoroughly. Thoroughlyचा मराठीत अर्थ पूर्णपणे, खूप, पुरेपूर, काळजीपूर्वक व पूर्ण अशा रीतीने, कसून, सांगोपांग, तपशीलवारपणे, सांगोपांगपणे होत आहे. Thoroughlyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I am thoroughly satisfied with your work. दुसरा वाक्य आहे, First apply shampoo to hair and then wash it thoroughly. तिसरा वाक्य आहे, Chew your food up thoroughly before you swallow it. चौथा वाक्य आहे, Meat must be cooked thoroughly.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.